Hello everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर येस, आज आहे सॅटर्डे, वीकेंड. मॉर्निंगला झाली आमची जिम, त्यानंतर आफ्टरनूनला आम्ही काही घरी काही कामं होते ते पूर्ण फिनिश केले आणि त्यानंतर आता निघतोय आम्ही मम्मी पप्पांकडे. तर मम्मी पप्पांकडे आज एक कार्यक्रम आहे, सगळ्यांना जेवायला तिथे बोलवलेलं आहे, तर आम्ही तिथे आता निघतोय. मी तयार झालेलो आहे, दीपाली आणि जियाना रेडी होत आहे. त्यानंतर आम्ही आईबाबांना पिक करू आणि त्यानंतर आम्ही भंडाऱ्यासाठी निघू. तरी पसारा बघा आमच्या घरी. हॅलो, झाली?
<laughs>
Are you ready? कुठे चालली तू? हा, येस,
ती बॉटलचा तर बाबा सोडतच नाही ती बॉटल. हा,
फेवरेट झाली आहे ती बॉटल आता. न्यू आहे ना? You are looking beautiful.
काय दिवसपर्यंत. Thank you.
Wow, हात नको लावू, छान बनवून दिलं मम्माने. जायचंय आपल्याला लगेच, ओके? तर जियानाची इथे बॅग पॅक झालेली आहे. काही टिफिन्स दीपालीने ऑलरेडी प्रिपेअर केले आणि आता ती काहीतरी तिच्यासाठी एक फूड अजून प्रिपेअर करत आहे. काय बनवत आहे?
तिचा हलवा खाते ना तो हलवा.
हां हां लेट आहे. वाजत आहे चार. आम्ही चारला निघण्याचा प्लॅन केलेला होता, बट आता एक फूड दीप जियानाचा प्रिपेअर झालं की आम्ही लगेच निघू.
काय देऊ तुमच्यासाठी?
ते अजून कोण कोण राहील आमच्या फॅमिली रिलेटिव्ज ते तुम्हाला पुढे माहीत पडेलच. तर येस, तुम्ही या व्लॉगला असंच कंटिन्यू करा.
चलायचं.
चप्पल तुझी
मला माहिती आहे दोन दिवसापासून काय झालं.
चालते, खाली उतरते बघा. लिफ्टमध्ये जाऊ आपण. चल चल, माझा बोट पकड. हां चल.
हम्म, चल.
हां, फायनली निघालो.
आणि आज जियानाला माहिती नाही काय झालंय. मला वाटतं की दोन दिवसापासून झालंय, परवापासून सुरू व्हायचं हे. तेवढी क्रँकी झाली आहे, माहित नाही का बरं. आणि त्याच्याचमुळे आमचे काहीच कामं होत नाही. तुझं
माझी मराठी ड्रायव्हर आज लुकिंग ब्युटिफुल.
एकदम मराठी ड्रायव्हर.
हम्म महाराष्ट्रीयन.
माझं लायसन्स आहे का म्हणून तुझ्याकडे?
असू दे ना, काही नाही. हा देतो, एक मिनिट थांब. तर जियानाचं फूड दीपालीने बनवलेलं आहे. कोणता शिरा आहे बेटा तो?
याचा डेट्सचा,
डेट्सचा शिरा, रव्याचा, रव्याचा नाही कणकेचा, रव्याचा.
रवेचा.
हा तिला हवा आहे, बट तो इतका गरम आहे.
झालं झालं.
देतो बेटा, एक मिनिट थांब.
आणि जियाना प्लीज जरा नॉर्मल हो, दोन दिवसापासून हाताची घडी आहे आमच्या, काहीच करू देत नाही.
नाही आज जरा जास्त त्रास देत आहे.
माहित नाही काय झालंय, दोन दिवसापासून प्रचंड त्रास देते. आलेत का?
आले राईट टाइम. हे आले आबा. असं चालू आहे दीपाली अनलॉक. <laughs> हे बघ माई आली, आबा आले.
कोण आहे जियाना? बाबा आणि माई? माई पण आहे ना?
हम्म छान दिसत आहे का?
चालू आहे का तुझं खाणं?
छान दिसत आहे म्हटलं.
छान दिसत ना.
मग
चलो
चला. हा अरे खूप रडत होती.
मंत्रा म्हणतात ना तो माडी काका आठवते काही नाही, तयारी केली आम्ही.
हो का ग? अरे
आम्ही जाऊन आलो म्हणलं भंडाऱ्याला, बसले असते चांगले भरपूर वेळ.
हा
इथं होतं मंत्र्यामध्ये लग्न. हो हो,
म्हणून
दुसरा आहे पिंकवाला पण आहे अजून एक.
हो हो आणला तिचा एक ड्रेस.
जा या ना. हे घे.
हो अरे बापरे, कोण कोण? तूच तर म्हणत होती साडी घाल तर घातली. कशी वाटली खीर?
अप्रतिम.
सुंदर आहे ना?
मी कधी खात नाही, खात आहे. खीर कधीच तू बघितलं नसेल मला खाता.
सकाळपासून मयत लागली. हो, ते तर आहेच. अरे वा, ही छान अरेंजमेंट झाली आहे ना. पण आता एवढे आपल्याकडे एवढे कार्यक्रम झाले, पण आपल्याला तेव्हा नाही कळलं हे. हे आता प्रॉपर सिस्टमॅटिक झालं. येस, तर आज आहे मम्मीने ठेवलेलं आहे आंब्याचं रसाचं जेवण दोन्ही फॅमिलीसाठी, माझ्याकडच्या आणि रोशुदाईकडच्या. तर आज सगळे पाहुणे येणार आहेत, म्हणून ह्या सगळे अरेंजमेंट तुम्हाला दिसत आहे. आणि त्याच्यासोबतच घरची मे बी पूजा पण झालेली आहे ना, जे आमच्या घराला वीस ते पंचवीस वर्ष झालेले आहेत, पण अजूनपर्यंत घराची वास्तुपूजा नव्हती झाली. म्हणून मग आज ताई आणि जिजूंच्या थ्रू ती पूजासुद्धा झालेली आहे आणि जेवणसुद्धा. तर येस, अजून पुढे कोण कोण येणार आहे हे तर तुम्हाला दिसेलच. मी सगळ्यांची भेट करून देईन, because ताईची फॅमिली अजून तरी यायची आहे.
येस, तर चला मी तुम्हाला माझं घर दाखवते. इथे माझं लहानपण गेलेलं आहे. ह्या घराला twenty seven to twenty eight years झालेले आहेत आणि माझं लहानपण पूर्ण ह्याच घरात गेलेलं आहे. तर खूप साऱ्या आठवणी आहेत,
Welcome to Turaskar's house.
खूप साऱ्या आठवणी आहेत आणि आम्ही तिघही भाऊ बहीण इथे लहानाचे मोठे झालो आहेत. आमचे लग्नसुद्धा ह्याच घरातनं झालेले आहे. तर ह्या घ घरासोबत काही वेगळं एक कनेक्शन आहे. तर येस, थोडंफार रेनोव्हेशन केलेलं आहे because जसं मी तुम्हाला बोलली twenty seven to twenty eight years ह्या घराला झालेलं आहे.
तर थोडेफार चेंज.
तर भरपूर चेंजेस आम्ही केले, जास्त नाही, फक्त थोडेफार, because थोडा उधळीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे फर्निचर सगळं खराब होतं. तर एव्हरी टेन टेन इयर्समध्ये आम्हाला इथलं फर्निचर चेंज करत राहावं लागतं. तर येस, जास्त काही केलं नाही because आता मम्मी पप्पाच असल्यामुळे काही दिवसांनंतर मे बी जर ते आमच्याकडे शिफ्ट झाले नागपूरला तर हे घर तसंच पडून राहील. त्याच्यामुळे आम्ही थोडेफार चेंजेस केले, जास्त काही केलं नाही.
येस, तर ही ती चिमणी आहे जी आम्ही अग्रवाल अप्लायन्सेसमधनं घेतलेली आहे.
हा बघ, लाईट लागतो, आपल्याकडे नाही लागत.
का नाही लागत? पण तिथे लाईट आहे ना.
बोलवावं लागेल. आहे ना, लाईट आहे,
नाही, आपल्याकडे पण लाईट आहे प्रणव, असंच.
लाईट आहे बट लागत नाही आपल्याकडे, प्रॉब्लेम होतो.
हां, त्याची स्पेसिफिक बटन आहे का मग कुठली?
गरज
पण आपल्याकडे नाही आहे ना मग तशी बटन.
ही आहे ना का, ही बटन आहे ना ही.
येस, तर घराचं रिनोव्हेशन हे बऱ्यापैकी झालेलं आहे. थोडंफार अजून पेंटिंग बाकी आहे बाहेरची, ती काही दिवसात होईल आता.
मोठी ही कितीला पडली आपल्याला?
ही पडली सिक्स्टीन थाउजंड.
मोठी आहे.
हां,
ऑटो बंद.
काय आणि शेपूट आहे आजीचं, आजीच्याच मागे असते.
हाईट बरोबर आहे म्हणून.
आता छान झालं घर, मस्त घर आता खरंच छान झालं.
हं, का?
<laughs> थोडं रिनोव्हेट झालं, चेंज झालं की आपल्यालाही राहायची इच्छा होते, थोडं चेंज वाटतं.
आता राहून देतो एक महिन्याचा.
<laughs> जियाना थांबायचं आपण इथे, इथे थांबायचं का नन्ना? का बरं? तू जा तुझ्या डॅडी जवळ, मी थांबते. हा
काय
दीपाली थांबलीच नाही ना.
राहते
आठ आठवडे गेली दीपाली. आता थांबून जा दीपाली.
येते आता मोठी बॅग घेऊन.
आणि रोशू पण एक महिना राहणार होती. रोशू पण एक तीन आठवड्यातच गेली.
आली मी बावीस दिवस,
तीन आठवडे राहिले.
एक हप्ता बाकी आहे माझा आता. जिजू
कंप्लीट करून टाका, एक हप्ता राहिलेला आहे तर. जिया ना, तुला राहायचं आहे का?
जीजू एव्हर रेडी असतात. हा ताई कम्प्लीट करून टाक.
नाही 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 बा, ते ते तीन दिवस
सगळेच थांबा. इकडून करा.
काही टेन्शनच नाही.
मोठे भारी पडले.
हा, असं म्हणा.
नाही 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 नाही
चालेल.
नाही
नाही हिला अंगूर दे बरं.
चालूच आहे का?
असं नसेल नसेल
काय
होते त्या ठेवते
नाही बेटा, ते नाही, ते नाही,
आंबट आहे ते, आंबट आहे.
आंबट आहे का?
आंबटे बेटा देशी आहे.
खूप आंबट आहे. त्याच्यात बी पण आहे, ग्रेप्स नाही आहे.
काय काही होत नाही ना रे.
जास्त नाही.
हे कापून हे कापून दिले का?
बी आहे म्हणते ना पण.
हे आहे ना?
हे देऊ का?
काय आहे?
माझ्या हातात कसा रुमाल राहते?
आपल्याला जेवण करायला किती पागल करते. पहिले रुमाल दे, रुमाल ठेव आणि बॉटलही ठेव, तेव्हा तेव्हाच तू जेवण करायला बसते.
हम्म. अगं थोडं दही,
बॉटल आणतो त्याची.
हो
टिपावर ठेव बॉटल तिची भरायची.
बाबा का बाबा
अरे बघ, बॉटल भरून तिची ते वॉटर बॅग नेऊन ठेव.
म्हणून प्रणव आमची एवढी सटकून जाते जेवण करायला बसतो का ते पागल करून
रुमाल त्याच्या हातात राहते.
अगं थोडंसं पायालाही लागलं ना, पुसून दे, रुमाल दे तुझा पुसायला.
पहिली तू मम्मी काय
यमी कसं असते, यमी कर.
आंबा गरम असते बरं, जास्त नको खायला.
हा पूर्ण रिव्हर्स आण, रिव्हर्स आण तिला.
मागे नाही मागे.
हा सोड आता, सोड.
हा काय झालं तुला?
कसं आहे जेवण?
छान आहे जेवण.
छान.
म्हणजे पनीर चांगलं आहे. आतापर्यंत पनीरचीच भाजी जेवली.
असं वाटतं ते नवरी आहे तू,
काही काही बोलतो.
मी नवरदेव. तर हेच आमचे जेवण हे झालेले आहे आणि जेवण हे अतिशय उत्कृष्ट होतं. अं, आंब्याचा रस, गुलाबजामुन, दहीवडा, सगळ्या गोष्टी, पनीरची भाजी, अ, म्हणजे खूप सुंदर टेस्ट होती. तर आमचं आता जेवण आटोपलेलं आहे. थोड्याच वेळात आम्ही निघू नागपूरसाठी. आणि जियाना करत आहे कंटिन्यू इथे मस्त आहे. काय करत आहे? हा, हाय करून दे सगळ्यांना.
काय झालं?
चला तर अ, अशा प्रकारे हा सगळा आजचा इव्हेंट होता आणि overall आम्ही सगळ्या गोष्टी छान एन्जॉय केला, सगळ्यांसोबत भेट झाली.
एलिफंट कुठे? Elephant, where is elephant? Where is elephant? Where is elephant?
uh, तर येस, तर आता थोड्याच वेळात आम्ही निघू, घरी जाऊ आणि तोपर्यंत तुम्ही असंच या ब्लॉगला कंटिन्यू करा.
अरे बापरे, अरे बाप.
मला या म्हणली हिची गॅलरी बघितली बेडरूमची मी. हो मग मी सिलेंडर आणि तुझ्यासाठी.
<laughs> नाही यायचंच आहे. <laughs>
बडी मम्माला चल म्हण घरी.
या म्हटलं, तिने फ्लाइंग किस दिला.
मम्मा, जियाना थांबते ते.
नाही, आजोबाकडून घ्यायचे बेटा आपले, बाकी कुठून नाही घ्यायचे. ठेव ठेव, बिग डॅडीला ठेवून दे, बिग डॅडी जवळ ठेवून दे.
ओके, ठेवून घे, ठेवून घे, तू ठेवून घे, तू ठेवून घे तुझ्याबरोबर, तू ठेवून घे.
नको नको, तू ठेव.
ठेवून दे, ठेवून दे तुझ्याजवळ.
बाय करून दे माईला पण, बाय करून दे.
बाय
माई थांबत आहे, तू थांबत आहे ना? तू थांबत आहे ना? Okay, bye daddy. डॅडीला bye करून दे.
bye bye. आम्ही चाललो हा, माई आबा पण चालत आहे.
ओके, जियाना थांबते, जियाना थांबते.
तू थांबते ना?
हो ना? नाही आबा
ना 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 ना
बंद करा म्हणते.
हो, बाय बाय.
या,
या.
हो, या या.
बाय जियाना,
केबल चेक केला?
आणि ना मग नानांना मग या म्हणून.
बाय
हो, या या या.
आता बघ कशी आहे.
हम्म.
बाय. दुधू,
घेऊन जायचं ना तुझं?
दुधू पिते ना? हा, बस तू खाली बस, खाली बस. हा, बाय बाय जियाना.
नाही नाही नाही. हात नको लावतो, हात नको लावतो.
चला.
चला, बाय बाय बाय.
हो, येतो मी सकाळी.
या
या विवीला घेऊन याल म्हणा.
बाय जियाना. हो, बीवीला पण आणतो.
त्या आजोबांना म्हण, आजोबांना या म्हण.
जा असं फ्लाइंग किस देऊन दे सगळ्यांना. हा, गुड गर्ल.
ते मामा आजोबा बाय कर.
चालते तू?
तुम्ही या म्हणा, या मग.
बाय कर, बाय कर.
हं, आता पण बडबड आहे.
हो, बाय.
शिडीवर वर चढू दे म्हणते मला आता खाली यावर.
दे ना आबा, माही झाले.
जाऊ दे, जाऊ दे, झोपू दे.
मी तो डब्बा देऊन दे ना पुढे.
नाही पडणार नाही.
राहू दे, राहू दे मग. जे ना.
उद्या ना.
हो हो, ठीक आहे, ठीक आहे, बाय.
चला, बाय.